श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. हिंदू पंचांगानुसार यंदा दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुळशी विवाह साजरा केला जाणार आहे. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने यंदाचा तुळशी विवाह फार खास मानला जाणार आहे, कारण या दिवशी शुक्र ग्रहांचं संक्रमण होणार आहे. हा ग्रह तूळ राशीत असणार आहे. शुक्र ग्रहाचं तूळ राशीत प्रवेश केल्याने मालव्य राजयोग निर्माण होणार आहे. त्यामुळे तुळशी विवाहाच्या दिवशी शुक्र ग्रहाच्या संक्रमणाने कोणत्या राशींना लाभ मिळणार आहे ते आता आपण जाणून घेऊयात. पहिल्या राशीला लाभ मिळणार आहे ती म्हणजे कन्या. शुक्राचे गोचर कन्या राशीच्या लोकांसाठी विवाहाचे चांगले स्थळ घेऊन येऊ शकते. ज्या लोकांच्या रिलेशनमध्ये तणाव किंवा दुरावा होता त्यांना आता सलोख्याची संधी मिळेल. नात्यामध्ये त्यांच्या सुधारणा होईल. त्यांच्या कार्यक्षेत्रातही नवीन करार किंवा भागीदारीची संधी मिळू शकते. जे लोक फॅशन किंवा डिझायनिंग क्षेत्राशी जोडलेले आहेत त्यांना विशेष लाभ होईल. कोणताही शुभ निर्णय किंवा नवीन नात्याची सुरुवात तुमच्या जीवनात कायमस्वरूपी सुख आणू शकते. कुटुंबातील संततीशी संबंधित एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. आपल्या नात्यात गोडवा निर्माण झालेला दिसेल. तसेच या काळात तुम्ही काही शुभ निर्णय देखील घेऊ शकता. तुमच्या आयुष्यात सुखशांती नांदेल. पुढची रास आहे ती तूळ रास. शुक्राचे गोचर तूळ राशीतच होणार आहे. जुने गैरसमज दूर होतील. नवीन वस्तू खरेदी करण्याचा योग बनत आहे. तुम्हाला तुमच्या घरात सकारात्मकता अनुभवायला मिळेल. नात्यामध्ये सखोलता येईल. जे लोक विवाहासाठी योग्य आहेत त्यांच्यासाठी ही वेळ शुभ प्रस्ताव घेऊन येईल. कार्यक्षेत्रातही तुमच्या वाणी आणि वागणुकीने लोक प्रभावित होतील. हा काळ घर आणि करिअर दोन्हीमध्ये स्थिरता आणि आनंद घेऊन येईल. पुढची तिसरी रास आहे ती मीन. शुक्राचे गोचर मीन राशीच्या लोकांसाठी खूप भाग्यवान मानले जात आहे. ही वेळ प्रवास, उच्च शिक्षण आणि नवीन अनुभवाने भरलेली असेल. परदेशाशी जोडलेली कामे किंवा संपर्क लाभ देतील. आपल्या प्रेमजीवनात आपुलकी वाढेल. तुळशी विवाहासारख्या शुभमुहूर्तावर केलेले कोणतेही काम चांगले फळ देईल. भाग्य तुमच्यासोबत राहील. तुमची थांबलेली कामे पूर्ण होतील. वैवाहिक जीवनातही शांतता आणि परस्पर समजूतदारपणाचा भाव वाढेल.
अशा रीतीने तुळशी विवाह आणि शुक्राच्या गोचराचा संयोग. तुळशी विवाहाच्या दिवशी शुक्राचा तूळ राशीत गोचर होणे हा एक अत्यंत शुभ संयोग मानला जातो. तूळ राशी ही स्वतः शुक्राची रास आहे, त्यामुळे ग्रह येथे पूर्ण प्रभावात असतो. शुक्र जेव्हा तूळ राशीत असतो तेव्हा प्रेम, सौंदर्य, कला, समृद्धी आणि भागीदारीशी जोडलेली ऊर्जा शिखरावर असते. अशा परिस्थितीत तुळशी विवाहासारख्या पवित्र वैवाहिक पर्वावर हा योग अधिक मंगलमय मानला जात आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.